नाशिकसह उत्तर मध्य महाराष्ट्रातील हवामानात मोठे बदल जाणवत आहेत. बुधवारी काही ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसानं जोरदार हजेरी लावली. आज पुन्हा एकदा उत्तर मध्य महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उत्तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर जिल्ह्यात आज वादळी पावसाची शक्यता आहे. 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहणार असून विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. ही स्थिती पुढील 24 तास कायम राहणार आहे. बातमी सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही Majha Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. शुक्रवारी उत्तर मध्य महाराष्ट्राला कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाहीये, मात्र काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा नाशिकसह काही जिल्ह्यांवर अवकाळीचं संकट घोंघावणार आहे. आज नाशिकमध्ये कमाल तापमान 31 अंश तर धुळे आणि नंदुरबारमध्ये 35.28 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. जळगावमध्ये आज किमान 25 तर कमाल 36.44 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान नोंदवलं जाईल. अहिल्यानगरमध्ये कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस राहील. दरम्यान बदलते हवामान, गारपीट आणि वादळी पावसामुळे उत्तर मध्य महाराष्ट्रातील शेतींचं मोठं नुकसान झालंय. आज पुन्हा येलो अलर्ट देण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यावी, तसंच विजांचा धोका असल्यानं नागरिकांनी देखील सुरक्षित ठिकाणी राहावं.